हे काय एवढे फुलं, एवढी सजावट, काय चाललंय? लग्न आहे की काही अजून दुसरा प्रोग्राम आहे, काही समजत नाही. चला, त्याआधी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. आजचा टॉपिक तुम्हाला सांगते की आजचा ब्लॉग कशा संदर्भात आहे. तुम्हाला सगळं इथे ग्रीन, ऑरेंज, व्हाईट दिसतंय, याचाच अर्थ काही ना काही आपल्या देशाच्या संबंधित आजचा व्हिडिओ आहे. चला, तुम्ही तिथे बोर्ड बघून घेतला आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळतच आहे की काय आहे इथे. तर तुम्हाला त्याआधी छोटंसं इंट्रोडक्शन देते की हे लोकेशन कुठलं आहे आणि मी कुठे आलेले आहे. तर हे आहे आमचं अपार्टमेंट की जिथे आम्ही पाच सहा वर्ष राहिलेलो आहे. आणि हा आमचा मुलगा की जो आमच्यासमोर लहानाचा मोठा झालेला आणि हिंडणं फिरणं खाणं मजा मस्ती, त्याच्या पप्पांनी त्याला मारणं, हे सगळं काही आमच्यासमोर झालेलं आहे. पण तो इतका आगाऊ होता आणि इतका अतराबी किडा होता की म्हणजे आम्ही कोणीच अपेक्षा केलेली नव्हती की तो एवढं काही बनेल. हा आहे स्वामी मेढे की ज्याचं इंडियन नेव्हीमध्ये सिलेक्शन होऊन त्याची ट्रेनिंग कंप्लीट झालेली आणि तो आता येत होता त्याच्या घरी. तर घरी येण्यासाठी त्याचं इतकं मोठं सेलिब्रेशन चाललेलं आणि ही सगळी त्याचीच तयारी आहे त्याच्या वेलकमसाठी. तर झालं काय मी तुम्हाला आता सांगते. त्यांनी टेन्थ नंतर इंडियन नेव्हीसाठी ट्राय केलेलं, तेव्हा त्याचं तिथे सिलेक्शन झालेलं. आणि मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलेलं की आम्ही त्याच्या सत्कारासाठी गेलेलो. आणि आताच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघताय की तो पूर्ण असं ट्रेनिंग कंप्लीट करून घरी येतोय. तर इथे चालू होता साबुदाणा वड्यांचा कार्यक्रम, म्हणजे तयारी. हा होता काल सोमवार, श्रावण सोमवार, आणि उपास असल्यामुळे सग सगळ्यांसाठी नाश्त्याला द्यायचं असं आमचं ठरलेलं.
सगळ्यांसाठी साबुदाणा वडा.
तर सगळी काय तयारी चालू असतानाच इकडे आला आमचा स्वामी. त्याला असं बघूनच आहे ना, म्हणजे मन इतकं भरून आलं, तुम्हाला काय सांगू की म्हणजे अशा युनिफॉर्ममध्ये आणि म्हणजे मला ना आत्तासुद्धा बोलायला काही सुचत नव्हतं, तेव्हाही सुचत नव्हतं. त्याला पाहून म्हणजे आम्ही निशब्द होऊन गेलो होतो की हा आपलाच मुलगा आहे का की जो आपल्यासमोर येत आहे. म्हणजे इतक्या कमी वयात त्याने एवढं सारं अचीव केलं आणि आईवडिलांचं नाव मोठं केलं, त्यापेक्षा काहीच मोठं नव्हतं. बघा त्याचे मम्मी पप्पा किती भावूक झालेले, पण सगळे असल्यामुळे त्यांनी स्वतःवर कंट्रोल केला आणि त्याचं ते welcome करण्यासाठी उभे राहिले. पण खरंच मला बोलायला सुचत नाही, तर तुम्ही विचार करा की तेव्हा आमची काय कंडिशन असेल, आम्हाला किती भरून येत असेल की हाच तो आहे का की जो लहानपणी खूप कठीण मुलगा म्हणून आम्ही समजत होतो तुम्हाला एक सांगते, आम्ही याची दरवर्षी शाळा चेंज करत होतो. ही झाली का ती शाळा, म्हणजे इतका तो त्रास पण द्यायचा आणि खूप अवघड होता. पण खरंच खूप मस्तपैकी वाटत होतं. त्यानंतर तो आला, मग फटाके वगैरे डेकोरेशन बघून तर तोच स्वतः सरप्राईज होता. त्याला याच्यातली काहीच एक आयडिया नव्हती की एवढं मोठं काही घरी बनवून ठेवलेलं असेल त्याच्या स्वागतासाठी. पण खूप हॅप्पी होतो. त्यानंतर आल्यावर त्याने सगळ्यात पहिले देवदर्शन घेतलं, घरातल्या देवांच्या पाया पडल्या आणि नंतर तो बाहेर आला. पण आई वडील एवढे भावूक होते ना की आई वडीलच काही जेवढे तिथे जमलेले होते तेवढ्यांच्या डोळ्यात पाणी होतं की मुलगा असावा तर असा की जो आई वडिलांच्या कष्टाची कदर करेल आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करेल. कारण ते दोघंसुद्धा असे खूप कमी याच्यातून वरती आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या मुलासाठी एवढं काही केलं. आणि त्यांचा हा एकुलता एक मुलगा आहे की जो त्यांनी देश सेवेसाठी पाठवण्याचा निर्णय घेतला, हेच खूप मोठं आहे. कारण एकुलता एक मुलगा म्हटला की आपल्याला वाटत नाही की आपला मुलगा असं नेव्हीमध्ये, आर्मीमध्ये किंवा कुठे जावं. हा बघा, हा जो मुवमेंट आहे ना, एक नंबर मुवमेंट होता की एक कॅप आहे की जी त्याने कमवून आणलेली आणि त्यांनी ती आपल्या वडिलांना दिली. किती ग्रेट होतं की नाही, म्हणजे असं न बोलता येणारा क्षण होता. मला व्हिडिओ कमी पडतोय बोलायला, पण म्हणजे मला आता सुद्धा सुचत नाही, माझ्या अंगावर एवढे काटे येत आहेत की त्याला ह्या वर्दीमध्ये बघून.
झालेला आहे. फक्त एक गोष्ट आहे की पहिलाही आई वडिलाला बघितलं की इमोशनल डोळ्यात पाणी राहायचं. आजही तेच त्याच्या ह्याच्यात आहे की आई वडील दिसले की डोळ्यात पाणी. बाकी एवढा बेस्ट होता. आमच्याकडे आता गेल्या तीन वर्षापासून आमच्याकडे विद्यार्थी होता. गेल्या आमचं गरुड स्वेप अकॅडमी दोन हजार नऊ पासून आम्ही हे कामकाज करतो. आतापर्यंत कमीत कमी साडेचार ते सहा हजार विद्यार्थी आमच्या थ्रू सरकारी नोकरीमध्ये लागले. तुमच्याच जवळचे माझ्याकडे कमीत कमी चार ते पाच विद्यार्थी, त्याच्यामध्ये आमचा स्वामी झाला, त्याचं तर ट्रेनिंग वगैरे सर्व कंप्लीट झालं. स्वामींच्या पालकांचं मी आभार मानतो की त्यांनी आमच्याकडे विश्वास ठेवला. पैसे तर सर्वच जण देतात, सर्वच जण पैसे एज्युकेशनसाठी खर्च करतात, पण त्यापेक्षा जो विश्वास ठेवला ते महत्वाचं. मी सरांचं आणि ताईंचं दोघांचंही आभार मानतो. त्याच्यानंतर तू त्याचेच मित्र माझ्याकडे.
ट्रेनिंग तर एकदम चांगली गेली, काय अडचण नाही आली. थोडंसं भारी झालं, बस, बाकी काही नाही. मजा आली खूप. चार महिने आठवण राहील कायम आयुष्यात. एवढंच. मम्मी पप्पांचे हट्ट होते म्हणून थोडंसं रडू येतं पाहिले पाहिले, बाकी काही नाही.
मुलाने एवढं नाव कमवलंय म्हटल्यावर आई वडिलांचा सत्कार होणार नाही असं तर अजिबात होणार नाही. कारण आई वडील होते की ज्यांनी हा निर्णय घेतला एकुलता एक मुलगा देशसेवेसाठी देण्याचा, तर त्यामुळे आई वडिलांचा सत्कार तर हा झालाच पाहिजे. तसं काही इथे होत होतं. इथे भाऊंचा आणि ताईंचा सत्कार झालेला आणि मुलामुळे त्यांची मान खूप अशी उंचावलेली. त्यानंतर आम्ही पण त्याला बुके देऊन त्याला कॉंग्रॅच्युलेशन केलेलं. आणि इकडे मग नंतर फराळ चालू झालेलं सगळ्यांचं. आणि तर आमच्या आहो आणि हे भाऊ की आम्ही खूप जुने मित्र आहेत की त्यांची जरा मजाक चाललेली आमची. आणि इथे मस्त असे गरम गरम वडे तळल्या जात होते आणि बाहेर सर्व केले जात होते. असं काही प्रोग्राम होता. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि जर चान्स मिळाला ना तर त्याची जर्नी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
हे सगळं असं चालू असताना झालं काय की त्याच्यासाठी आणलेला आम्ही केक आणि तोच कटिंग करायचं विसरून गेलो, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप सारी घाई झालेली आणि त्यामुळे ते राहून गेलेलं. पण नंतर आम्ही केक कटिंगचा प्रोग्राम झालाच आणि मस्त असं सेलिब्रेशन झालं. कसं वाटलं मला नक्की सांगा.
बापरे, म्हणजे काय बोलू ना, मला खरंच असं सुचतच नाही आहे की मी काय बोलू. बघा आता किती पावणे बारा वाजलेले आणि मी सकाळची तरी साडेआठ पावणे नऊची तिकडे गेलेली. तुम्ही जो व्हिडिओ बघत होतात आत्तापर्यंत तर तिथेच मी होते. तिकडे आता फराळाचं वगैरे केलं आणि आली फायनली. म्हटलं परमला स्कूलला पाठवावं लागेल, पण पावणे बारा वाजले आणि परम बघा घरात कोणीच दिसत नाहीये. शिवाय गेलेला आहे स्कूलला आणि परम तर यायचं नावच घेत नाहीये. परम हा तिथंच आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की ज्या मुलाचा आता आपण बघितलं ना की सत्कार वगैरे झाला, तो इंडियन नेव्हीमध्ये सिलेक्शन झाला, जेव्हा तो आला ना अक्षरशः माझ्या अंगाला इतके काटे येत होते, म्हणजे व्हिडिओसुद्धा माझ्याकडनं होत नव्हता, कसा तरी मी शूट करत होते. म्हणजे तो मुलगा आमच्यासोबतच म्हणजे मोठा झाला असं समजून घ्या. जेव्हा आम्ही एका फ्लॅटमध्ये राहत होतो, एका अपार्टमेंटमध्ये आम्ही होतो, तर जवळपास दहा वर्ष तो आमच्यासमोर लहानाचा मोठा झाला, सोबत हिंडणं फिरणं, त्याच्या पप्पांनी त्याला मारणं, सगळं काही ते आमच्यासमोर होतं. म्हणजे जे पण काही चांगल्या गोष्टी होत्या, जे पण तो काही मार खायचा, ते सगळं आमच्यासमोर. आणि आता त्याला एवढं मोठं झालेलं आणि असं काहीतरी बनून आलेलं आहे ते बघून इतकं म्हणजे मन भरून आलं ना की आम्हाला अजिबात बोलायला काही सुचतच नव्हतं. मग मी विचारच केला नाही की माझं घरात काम पडलेलं आहे का मी आल्यावर आवरेल का माझ्या पोरांचं काय, अजिबात नाही. म्हटलं नाही, मला जायचंय म्हणजे जायचंय तिथं. मग मी फक्त कपडे धुवून घेतले आणि लगेच निघाली. आणि हे बघा इकडे माझ्या घराचा अवतार बघा किती घाण आहे अजून, साधं म्हणजे हे सुद्धा उचललेलं नाहीये.
पण मी खरं सांगते, बनावं ना मुलांनी, खरंच आईवडिलांच्या कष्टाचं चीज काय म्हणतात ना ते त्या मुलाने करून दाखवलं. म्हणजे आमच्यासारख्यांच्या डोळ्यात पाणी, तर त्याच्या आईवडिलांना विचार करा काय फील होत असेल आपल्या मुलाला असं वर्दीत बघून. आणि ज्याच्याकडे वर्दी आहे त्याला काय मान असतो आणि काय फिलिंग असते, खरंच आपण व्यक्तच करू शकत नाही. जर शक्य झालं ना तर मी त्याचा एक व्हिडिओ घेईल की तो त्याची जर्नी, त्याचे मम्मी पप्पा आणि तो त्याची जर्नी तुमच्यासोबत शेअर करतील की तो कसा गेला इंडियन नेव्हीकडे, कसं सिलेक्शन झालं, काय झालं, किंवा दहावीनंतर त्याने काय काय केलं. जे कोणी आपले यूट्यूब फॅमिलीमध्ये आहेत की ज्यांचे मुलं टेन्थ स्टँडर्डला आहे किंवा काही जे बघतात माझे ब्लॉग की त्यांना पण इन्स्पिरेशन मिळेल की आपण पण असं काहीतरी करूया, आईवडिलांचं नाव मोठं होईल. तर त्यासाठी मी जर शक्य झालं ना तर नक्की त्याचा एक व्हिडिओ घेईल. आणि जर तुम्हाला त्याची जर्नी ऐकायची असेल तर नक्की मला कमेंट करा, मी त्याची जर्नी नक्की घेईल. चला आता बारा वाजले, घरातलं आवरायचं आहे आणि थोड्या वेळाने भेटते, कारण मला ना आता काही सुचतच नाही आहे बोलायला, इतकं म्हणजे इमोशनली आणि एकदम असं फिलिंगच मी सांगू शकत नाही, अशी फिलिंग मला आता येते. चला आता मी घरातलं आवरून घेते. झालं कार्यक्रम वगैरे मस्त झाला, तुम्हाला थोड्या वेळाने भेटते.
सकाळी सेलिब्रेशन आणि आता केक. तर झालं असं आहे की आहोंचा आज आहे बड्डे एकोणावीस ऑगस्टला, तर त्यामुळे आम्ही रात्री बारा वाजता त्याच्या बड्डेसाठी केक आणलेला आणि एक प्लॅन केलेला सरप्राईज की फटाके आणि केक काप केक कटिंगचा. तर असं काही आमचं रात्री बारा वाजता चाललेला होता हा उद्योग. तर उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका, कारण उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे की आहोंसाठी काय सरप्राईज करणार आहोत किंवा अजून त्यांच्यासाठी काय काय आहे काय नाही. तर असाच उद्याचा ब्लॉग कंटिन्यू करा. असंच भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट आणि काळजी घ्या. चला बाय.